चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके ढोलकीपट्टू पिंटू बाबा यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. मग काय झालं शुभ मुहूर्तावर? माहिती का कोणाला काय झालं? माहित असेल तर लवकर सांगा काय झालं शुभ मुहूर्तावर? काय झालं? नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
बघा, पाडव्याच्या दिवशी नानांनी ती गाडी आणली म्हणून काय सांगायचंय? पाडव्याच्या दिवशी होती मनात इच्छा, पाडव्याच्या दिवशी होती मनात इच्छा, प्रथम देते मी त्यांना शुभेच्छा.
पाडव्याच्या दिवशी होती मनात इच्छा, प्रथम देते मी त्यांना शुभेच्छा. नाना रंदिल माणूस आहे लय दिलदार, नावानं त्यांच्या गर्दी जमते फार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. नाना रंदिल माणूस आहे लय दिलदार, नावानं त्यांच्या गर्दी जमते फार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
नानांचं सगळीकडं मार्केट स्ट्रॉंग, नानांचं सगळीकडं मार्केट स्ट्रॉंग. एका एंट्रीत बाई ट्रॅफिक लॉंग. नानांचं सगळीकडं मार्केट स्ट्रॉंग, एका एंट्रीत बाई ट्रॅफिक लॉंग. भिडल तिथवर नजर बाई गाड्या दुरदुरा, भिडल तिथवर नजर बाई गाड्या दुरदुरा. विशाल गायत्रीच्या गाण्याचे हाय फॅन भरपूर. सत्तर बहात्तर नंबरचं असं सरकार, सत्तर बहात्तर नंबरचं असं सरकार. भिडल तिथवर नजर बाई गाड्या दुरदुरा. विशाल गायत्रीच्या गाण्याचे हाय फॅन भरपूर. सत्तर बहात्तर नंबरच असं सरकार, सत्तर बहात्तर नंबरच असं सरकार. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार.
चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.
नानांनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. नानांनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.